शेंबाळपिंपरी येथे आषाढी एकादशी उत्साहात साजरी. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेंबाळपिंपरी येथे आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक भाविकांनी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात येऊन त्यांचे दर्शन घेतले. त्यानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे दर्शनास येणाऱ्या भाविकास फराळ व चहाचं वाटप गावकऱ्यांतर्फे करण्यात आला. यावेळी गावातील हजारो भक्तांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन करून फराळ केले व या कार्यक्रमाकरिता पंचायत समितीचे माजी सभापती गणेश पागिरे यांनी पुढाकार घेतला.